रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्हाला आज मी दत्त जयंती निमित्त तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काकी झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान हा अभंग म्हणून दाखवणार आहे. तर तो तुम्ही ऐका. तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान, जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान. माथा शोभे जटाभार, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान. शंखचक्र गदा हाती, शंखचक्र गदा हाती, पायी खडा वा गरजती, पाय खडा वा गरजती, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान. नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान. तुका म्हणे दिगंबरा, तुका म्हणे दिगंबरा, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान. नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान, काकी झोळी पुढे श्वान. रामकृष्ण हरी. जर मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.